बघा कशी कणिक भिजवणं चालू आहे. बघशील बाई, पडशील. जोर लावलो, जोर लावलो, एवढं जोर लावलो. ते कणिक आहे उंदरानं कुरतडल्यासारखी झाली. पण बापरे, उंदरानं कुरतडल्यासारखी करून टाकली पूर्ण कणिक. हा भिजव बाई, भिजव भिजव बाळा, भिजव. कणिक भिजवते माझं बाळ. हो भिजव मा, भिजव. शहाणं माझं बाळ. हो हा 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 हा. पडायचं का बाळा तुला? पडायचं का मा? बाप रे बाप रे, बेसिंगमध्ये चाललं जाईन बाई, ते बेसिंगमध्ये चाललं जाईन. बघा काय मस्त चालू आहे. हाय हाय, राहू दे आता. आता हात धुवून दे आई, हात धुवून दे, दे हात धुवून दे. चला हँडवॉश करा.
नख दुखते ना आता.
चल हात धुवून निघ लवकर. बाप रे, हात धु, चल हात धुवून घे. बापा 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 बाप रे, व्हेरी गुड व्हेरी गुड. हा असे हात धुवत असतात छोटे बेबी बेसिंगमध्ये बसून. कोणतंच बाळ नाही पिल्लू तुझ्यासारखं, कोणतंच नाही बॅड गर्ल सारखं असं कोणतंच नाही आहे. असे बॅड काम कोणीच नाही करत आणि असं कोणीच नाही करत. स्वच्छ हात धु एकदम, तोंडात हात घालता. बघ ना, तिचा एक हात इकडं आलाय म्हटलं परत. बापरे बापरे, आई आई आई, किती खतरनाक खतरनाक पोरगी आहे गड्या खरंच. बघ ना आई, तिचं लक्ष पूर्ण कणकेकडे आहे. ते कणिक तर बघ कशी केली, उंदरानं कुरतडल्यासारखी कणिक बनवून ठेवली. मॅट आहेस का हो, मॅट आहेस?